आज जर आपण मार्केटचा सोयाबीनचा प्रति क्विंटल दर जर बघितला तर अतिशय खालच्याच पातळीवर पोहोचलेला आहे. कारण 4200 ते 4500 रुपये असा दर हा शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये न परवडणारा आहे. शेतकरी हा मरणाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपले आहे. याला सर्व जबाबदार जर कोणी असेल तर हे शासनाचं जे शेतकऱ्याच्या मालावरचं धोरण राबवणारं शासन आहे आणि शासन हे झोपेचं सोंग शेतकऱ्याच्या संदर्भात घेत आहे. त्यामुळं मी शासनाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो की शेतकऱ्याच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 8,000 रुपये भाव हा आपण दिलाच पाहिजे. माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचा हेक्टरच्या हेक्टर सोयाबीन पाण्याखाली आल्यामुळं एकरी 2 ते 3 अशा प्रकारच्या क्विंटलचा ॲव्हरेज शेतकऱ्याला आलेला आहे. आणि भावाची जर आपण परिस्थिती बघत असाल तर 4200 आणि 4500 रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्याला भाव मिळत आहे. आणि शेतकऱ्याने अशा परिस्थितीमध्ये काय करायचं हा प्रश्न शासनाने कुठल्याही प्रकारे गांभीर्याने न घेता केवळ आपल्या निवडणुकीसाठी कुठल्याही प्रकारच्या अशा योजना राबवून शेतकऱ्याची मात्र त्या ठिकाणी माती करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. शासनाला या ठिकाणी आणखी एकदा इशारा देतो की माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला 8,000 रुपये भाव आपण तात्काळ न दिल्यास येणाऱ्या काही दिवसामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना हजारो शेतकरी रोडवर उतरवून शासनाला वठणीवर आणण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटना करणार आहे. एवढाच या ठिकाणी शासनाला याच्या माध्यमातून इशारा देतो, या ठिकाणी थांबतो.